तसंच काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला असला तरी काँग्रेससाठी शेवटचा प्रयत्न केला जात असल्याचीही माहिती मिळतेय. यासाठी वरिष्ठ पातळीवरती ठाकरेंच्या शिवसेनेकडून चर्चा केली जाते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला ठाकरे बंधूंनी वीसच्या जवळपास जागा सोडण्याची तयारी दर्शवली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसच्या शिष्टमंडळानं वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. या भेटीमध्ये संभाव्य युतीबाबत सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश आंबेडकर हे काँग्रेससोबत जाण्याची शक्यता ही वाढलेली असून याबाबतचा अंतिम निर्णय येत्या एक ते दोन दिवसांमध्ये स्पष्ट होऊ शकतो. दरम्यान वंचितकडून काँग्रेसकडे मुंबई महापालिकेत पन्नास पेक्षा अधिक जागांची मागणी करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर या युतीवरती शिक्कामोर्तब होतं की नाही आणि जागा वाटपावरती काय तोडगा निघतो याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. उपमुख्यमंत्री ajit pawar आज देखील दिवसभर मॅरेथॉन मुलाखती घेणार आहेत. काल पुणे महापालिकेतील इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या. आज पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मुलाखती त्या घेणार आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादीनं एकत्र यावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यामुळे या मुलाखती आणि उमेदवारांची निवड अजित पवारांसाठी महत्त्वाची आहे. बारामती हॉस्टेल इथं या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सतेज पाटलांसोबतची मैत्रीची दोरी आता तुटली असं स्पष्ट केलं आणि आता सतेज पाटील यांनी देखील आमची मैत्री तुटल्याचं सांगून टाकलं. मात्र हे सांगत असताना तुटलेला दोर परत बांधता येतो असं देखील सतेज पाटील म्हणाले. त्यामुळे मुश्रीफ आणि सतेज पाटील ही जोडी पुन्हा एकत्र दिसणार हे जवळपास निश्चित झालंय. या दोन्ही नेत्यांची राजकारणामध्ये छुपी युती असल्याचंही अनेक वेळा राजकीय विश्लेषकांनी सांगितलंय. त्यामुळे आगामी सर्व निवडणुकांमध्ये हे दोन्ही नेते एकमेकांविरोधात उभे राहतात की मैत्रीचा दोर पुन्हा बांधतात हे पाहावं लागणार आहे.
माझ्या मित्र अनेक दिवस आता काय घालून बसले होते, विरोधी पक्षाचं हे घेऊन बसलेले होते. मला वाटते बिचाऱ्याचं दुर्दैव आहे.
महापालिका संदर्भात मित्राशी काय बोलणी?
नाही, आता आता ते आमचं तुटलेलं आहे, दोरी तुटलेली आहे.
मला वाटतंय आमच्या ज्येष्ठ मित्रांनी जरा माझ्यासाठी शब्द टाकावा. <laughs> काय तुटलेली दोरी कधी पण गाठ बांधता येते. ठीक आहे, आता ते महापालिकेला त्यांना पर्याय नाही, त्यांना आता तसं म्हणावं लागेल. परंतु ठीक आहे, बघू अजून वेगवेगळ्या निवडणुकीला वेगवेगळी समीकरणं आपण पाहतो, त्यामुळे आज तुटलेली आहे.
आणि यानंतर आत्ताची एक ब्रेकिंग बातमी पाहूया. ठाकरे बंधूंच्या